शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आपल्याला आता इथे घ्यायची आहे फवारणी. तर फवारणी घेताना आपण काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला इथं फवारणी घेताना सोयाबीनमध्ये आपण सर्वात महत्त्वाचं इथं घेतलेलं आहे प्रोफेक्ट सुपर, हे 40 मिली घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण इथं प्रोफेक्ट सुपरसोबत घेतलं आहे इमामेक्टिन, इथं घेतलेलं आहे इमामेक्टिन घेतलेलं आहे 10 ग्राम आणि स्टिकर घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथं घेतल्यानंतर थोडंसं इथं मायक्रोन्यूट्रनसुद्धा घेतलेलं आहे. याची गरज नाही, परंतु थोडंसं प्लॉट आपल्याला पिवळा पडत आहे, तर पिवळा पडत असल्यामुळे इथं घेणं चालू आहे. तर ही व्हरायटी जी आहे तर व्हरायटी 9305 आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हरायटीवर या शेतकऱ्यांनी जो फवारा घेतला आहे तर यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा घेतलेला आहे. आपल्या URB प्रक्रिया असल्या सोयाबीनवर त्याची गरज नाही, परंतु या सोयाबीनला त्याची गरज असते. त्यामुळे इथं आपण बघू शकता अशा प्रकारे इथं फवारा देणं चालू आहे. तर परफेक्ट सुपर, इमामेक्टिन आणि मायक्रोन्यूट्रन्स आणि स्टिकर अशा प्रकारे इथं फवारा घेणं चालू आहे. आणि पेट्रोलवर चालणारा हा पंप आहे 20 लिटरचा, तर याच्यामध्ये आपल्याला 15 लिटर पाणी भरलेलं आहे, तर त्यामुळं आपण औषधी थोडी कमी कमी टाकली. तर इथं 40 मिली टाकलेलं आहे परफेक्ट सुपर, 10 ग्राम टाकलं इमामेक्टिन, स्टिकर 10 मिली आणि दुसरी गोष्ट मायक्रोन्यूट्रन्स 40 मिली. तर अशा प्रकारे इथं फवारा घेणं चालू आहे. आणि हा जो भाग आहे पावसामुळं चिबडलेला आहे, कारण 4-5 दिवस सारखा पाऊस चालू होता, वरून पाणी इथं साचलेलं आहे आणि इथं नाली आहे, पण नालीमध्ये पाणी उतरलं नाही. आणि 4-5 दिवस सारखा पाऊस असल्यामुळे इथं पाणी साचलं, इथलं जमीन थोडी चिबडल्या गेली आहे. परंतु आता अशा प्रकारे फवारा देणं चालू आहे आणि हा फवारा देणं झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे बदल होऊ शकते. तर बघूया आता हा फवारा दिल्यानंतर दुसरा फवारा कुठला द्यायचा हे वातावरणानुसार आहे. व्हरायटी आहे 9305 आणि ही बलदेव 47 किंवा A to Z वगैरे काही नाही. तर अशा प्रकारे आपण ही व्हरायटी घेतलेली आहे. तर ही व्हरायटी शेजारच्या शेतकऱ्याच्या प्लॉटमधली आहे, तर त्यासाठी आपण इथं कुठला फवारा घ्यायचा ह्यासाठी त्यांना जे मार्गदर्शन केलं त्यानुसार ते करत आहेत.